पंडित राम मराठे संगीत महोत्सव ही ठाण्याची गौरवशाली परंपरा', खासदार नरेश म्हस्के यांचे प्रतिपादन. पं. अजय पोहनकर, प्राजक्ता मराठे-बिचोलकर, सौरव-गौरव मिश्रा यांच्या सादरीकरणाने रंगला पहिला दिवस. पंडित राम मराठे संगीत महोत्सव ही ठाण्याची गौरवशाली परंपरा आहे. त्याला मोठा इतिहास आहे आणि रसिकांची साथ आहे, असे प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांनी केले. संगीतभूषण पंडित राम मराठे संगीत महोत्सवात युवा कथ्थक कलाकार सौरव-गौरव मिश्रा यांच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतल्यानंतर खासदार म्हस्के यांनी या कलाकारांचा सत्कार केला. गेली एकोणतीस वर्षे अव्याहतपणे सुरू असलेल्या या संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत महोत्सवाची सुरुवात दिवंगत खासदार प्रकाश परांजपे यांनी केली. त्यांची आज विशेष आठवण होत आहे. त्यावेळी महोत्सवाची तिकिटे मिळवण्यासाठी ठाणेकर पहाटेपासून रांगा लावायचे. रसिकांचा प्रतिसाद पाहून हा महोत्सव महापालिकेच्या माध्यमातून विनामूल्य करण्यात आला, असे खासदार नरेश म्हस्के यांनी नमूद केले. या महोत्सवाच्या आयोजनात कलाकार, रसिकांसह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मनापासून सहभाग घेतात, असेही खासदार म्हस्के म्हणाले. त्यांनी पंडित विश्वनाथ कान्हेरे आणि वेदश्री खाडिलकर ओक या पुरस पुरस्कारप्राप्त कलाकारांना शुभेच्छाही दिल्या. तसेच ठाण्यातील कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी तीन हात नाका येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक आणि दादा कोंडके अँफी थिएटर विनामूल्य उपलब्ध करून दिले जात आहे. याचा लाभ कलाकारांनी घ्यावा, असे आवाहनही खासदार म्हस्के यांनी केले. यावेळी रंगमंचावर सौरव-गौरव मिश्रा, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, शंकर पाटोळे आणि पद्मश्री बैनाडे उपस्थित होते. महोत्सवाची सुरुवात संगीतभूषण पंडित राम मराठे यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या कलेचा वारसा पुढे नेणारी त्यांची नात युवा गाविका गायिका प्राजक्ता मराठे-बिचोलकर यांच्या गायनाने झाली. पंडित राम मराठे यांची नारी चंचल चतुर ही बंदिशही त्यांनी सादर केली. त्यांना स्वप्नील भिसे तबला, ज्ञानेश्वर सोनावणे हार्मोनियम तर सानिया तेलंगी आणि ऋषी कांबळे यांनी साथसंगत केली.